अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आज आपण बघणार आहोत की स्वामींची आपल्यावर कृपा आहे का, आपण जी सेवा करतो ती स्वामींपर्यंत आपली पोहोचती आहे का, किंवा स्वामींचं आपल्याकडं लक्ष आहे का, हे कसं ओळखायचं, किंवा हे असं असेल तर आपल्याला कुठले संकेत भेटतात. तर बघा, तुम्ही एखाद्या प्रॉब्लेममध्ये असाल, अडचणीत असाल आणि तुम्ही स्वामींना ती माझं प्रॉब्लेम माझा सुटावा स्वामी, किंवा मला ह्याच्यातून काहीतरी मार्ग दाखवावा, तुमची कुठली पण एखादी इच्छा असेल तर ती पूर्ण व्हावी असं तुम्हाला खूप मनापासून वाटतं आणि ती तुमची पूर्ण होते. मग लगेच नाही झाली तरी थोड्या दिवसांनी होते, किंवा तुम्हाला त्याच्यावर काहीतरी मार्ग भेटतो. तर हे असेल तर समजायचं की स्वामींचं लक्ष आहे तुमच्याकडं, तुम्ही जी सेवा करताय ती त्यांच्यापर्यंत पोहोचतीये. परत अजून बघा, आपण त्यांचं नामस्मरण करतो किंवा आपल्या डोक्यात स्वामींबद्दल विचार येतात नाही का, स्वामी आपण नामस्मरण करतो आणि अचानक आपल्याला स्वामींचा फोटो दिसतो कधीतरी बाहेर आपण रोडवर जाताना रिक्षावर दिसतात बघा, कधी स्वामींच्या नावांची पाटी असते, श्री स्वामी समर्थ, स्वामी सावली, अशा खूप म्हणजे स्वामींच्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला दिसतात. आपण मनात इच्छा आली आपल्या आणि लगेच आपल्याला समोर ते दिसतं. असं भरपूर लोकांच्या बाबतीत होतं. आणि आपण किंवा एखाद्या वेळेस आपल्याला खूप मोठा प्रश्न असतो किंवा खूप मोठी अडचण असते, आपल्याला खरंच त्याच्यावर काही मार्ग सापडत नाही, आपण विचारात असतो, खूप टेन्शनमध्ये असतो, तेव्हाच आपल्याला बघा असं दिसतं, स्वामी समर्थ तरी दिसतात, त्यांचे फोटो दिसतो, त्यांचं नाव दिसतो, काही ना काही दिसतं तुम्हाला त्यांच्याबद्दल, किंवा कोणतरी समोरून म्हणतं तुम्हाला, तुम्ही तुमचा प्रॉब्लेम सांगितला तुमच्या मित्रांना, मैत्रिणींना किंवा तुमच्या कुणाला पण मठातल्या आपण ज्यांच्या संपर्कात असतो त्या लोकांना, बघा ती लोक आपल्याला काय म्हणतात, स्वामी आहेत ना, कशाला टेन्शन घेता, स्वामी जे तुमच्यासाठी करतात ते योग्य करतात. हे वाक्य त्यांच्याकडून ऐकल्यानंतर आपल्या मनाला समाधान भेटतं, आपलं मन थोडं शांत होतं, स्थिर होतं. तेव्हा समजून जायचं स्वामींनी आपल्याला संकेत दिलाय, बाबा हा तुला हे प्रॉब्लेम आहे, तुला अडचण आहे, मला माहिती आहे, मी त्याच्यावर ते दिलंय, त्याच्या मागं पण काहीतरी कारण असतं. मग आपण म्हणतो ना हमेशा, जे होतं ते चांगल्यासाठी होतं. ठीक आहे, आत्ता तुम्हाला ते अडचण वाटत असेल, आत्ता तुम्हाला तो प्रॉब्लेम वाटत असेल, पण कदाचित ह्याच्यापेक्षा खूप मोठा प्रॉब्लेम तुमच्या आयुष्यात येणार असेल, म्हणून स्वामींनी तुम्हाला हा थोडासा दिलाय फक्त. त्यांनी वरच्यावर मोठा दगड झेललाय आणि तुम्हाला फक्त एक छोटासा दगड मारलाय फेकून. असं समजायचं की तुम्हाला खूप मोठा प्रॉब्लेम येणार असतो, खूप मोठ्या अडचण येणार असती, पण स्वामींनी ते न येऊ देता फक्त छोटासा त्रास तुम्हाला दिलाय की जेणेकरून तुम्ही तो सहन करू शकता.
ही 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 गोष्ट समजणं खूप महत्त्वाचं आहे. मग जेव्हा आपल्याला समोरून कोणतरी म्हणतं ना, तुमचं स्वामींवर विश्वास आहे ना, कशाला एवढा त्रास करून घेता, स्वामी सगळं व्यवस्थित करतील, तेव्हा तुमच्या मनाला बघा शांती भेटती, एक आधार भेटतो आपल्याला की नाही बाबा आता माझा ठीक आहे, झालं हे झालं आहे, पण ठीक आहे ह्याच्यातून पण मला काहीतरी चांगला मार्ग भेटेल, किंवा हा स्वामी आहेत माझ्याबरोबर, मला किती पण अडचणी येऊ द्या ते माझ्या पाठीशी खंबीर उभा आहे. हे जेव्हा तुमच्या मनातून आवाज येतो ना तेव्हा समजायचं हे स्वामींचे संकेत आहेत की तू घाबरू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी. अडचणी हा प्रत्येक माणसाच्या जीवनात अडचणी येणारच आहेत. असं नाही आहे की तुम्ही आता सेवा करायला लागलाय, स्वामींचं म्हणजेच पारायण करता, हे करता, किंवा मी स्वामींना दररोज भेटतो, मी त्यांची आठवण काढतो, नामस्मरण करतो, तरी माझ्या आयुष्यात का असे? तर नाही, माणूस आहे आपण, हे आपलं कर्म आहे, आपल्याला भोगावं लागतं. ठीक आहे, तुम्ही आत्ता करता, पण तुम्ही अगोदर काय केलेलं असत्याल गोष्टी, किंवा आपण पाठीमागच्या जन्मीचं पण म्हणतो आपण त्या गोष्टी, कोणाला त्रास दिलेला असेल, थोडक्यात आपण काहीतरी पाप केलेलं असेल, तर त्याची तीव्रता म्हणून आपल्याला थोडासा त्रास हा भोगावाच लागणार आहे, प्रत्येकाला भोगावं लागणार आहे. तुम्ही फक्त मला स्वामी सुख देतील किंवा मला खूप पैसा पाणी देतील किंवा मला नाही का माझी सगळी स्वप्न पूर्ण करतील ही असं म्हणून जर तुम्ही सेवा करत असाल ना तर मग उपयोग नाही ह्याचा काय. तुम्ही कधीतरी निस्वार्थ भावनेने स्वामींची सेवा करून बघा. तुम्ही जी इच्छा नसेल ना, जे तुमच्या नशिबात नसेल ते सुद्धा ते देतील. पण तुम्ही सारखं नाही का स्वार्थी भावनेने मलाच का असं, माझंच प्रॉब्लेम सोडा, किंवा नाही का सारखं स्वार्थी भावनेने कुठली पण गोष्ट करताना स्वार्थ त्याच्या मागं की मला हे पाहिजे स्वामी, मला हे द्या, तुम्ही ते द्या, नाही ना, असं नाही जमत. कधीतरी तुम्ही नुसतं प्रेम करून बघा ना स्वामीवरती. स्वामी ठीक आहे, तुम्ही दिले हे खूप आहे माझ्यासाठी, मी ह्याच्यात खूप समाधानी आहे, मी तुमचे आभारी आहे. म्हणजे आपण जे जीवन जगतो हे खरंच खूप लोकांच्या नशिबात नसतं आणि ती लोकं स्वप्न बघतात आपण जे आयुष्य जगतोय ते जगण्यासाठीचं. मग आपल्याला हे दिलं हे तरी काही कमी आहे का? आपण त्याच्यासाठी कधीतरी त्यांचे आभार मानलेत का? फक्त आपण मागत असतो. मग हे असं न करता आपण कधीतरी समाधान ठेवा, समाधानी मनाने आपण एखाद्या दिवशी त्यांच्याशी बोला, बघा तुम्हाला खूप छान वाटतं. आणि सांगू का, तुम्ही कितीही कमवा, प्रॉपर्टी कमवा, पैसा कमवा, गाड्या घ्या, घोड्या घ्या, सगळं करा, शेवट आपल्याला एवढं लक्षात ठेवायचं की आयुष्यात आपण मरताना काहीच घेऊन जाणार नाही बरोबर, सगळं आपण इथं ठेवून जाणार आहे. त्यामुळं सारखंच मागत बसण्यापेक्षा ना कधीतरी त्यांना फक्त मनापासून नमस्कार करा की स्वामी तुम्ही माझ्यासाठी खरंच खूप केलं, माझ्यासाठी तुम्ही एवढं सगळं चांगलं आयुष्य दिलं आहे, माझे हातपाय चांगले आहेत, माझं शरीर चांगलं आहे, मला दोन वेळेसचं छान जेवायला भेटतं, माझ्या घरातली माणसं माझ्यावर खूप प्रेम करतात, त्याच्यासाठी मी खरंच खूप खूप तुमचे आभारी आहे. तुमचं माझ्यावर लक्ष आहे, त्याच्यासाठी पण मी खूप आभारी आहे, तुमचं असंच प्रेम माझ्यावर राहू द्या. ही अशी मनातून कधीतरी प्रार्थना करून बघा, तुम्हाला आयुष्यात काहीच कमी पडणार नाही, काहीच. हा माझा शब्द आहे. पण हा तुम्ही सारखंच जर समाधानीच नसाल, सारखंच नाही का गाराणं करत असाल, नाही उपयोग हो ह्यात आयुष्यात. मग तुमचं निम्म आयुष्य गाराणं करण्यात किंवा दुःखी होण्यात जातं. मग तुमच्याकडे जे आहे सुख ते पण तुम्ही उपभोगत नाही. सारखं टेन्शन, प्रॉब्लेम, टेन्शन, प्रॉब्लेम. प्रत्येक माणसाला एवढं लक्षात ठेवायचं, ह्या जगात आपण एकटे दुःखी नाही आहे किंवा आपल्या एकट्याची सगळी स्वप्न पूर्ण नाही झालेली किंवा आपल्या एकट्यालाच त्रास आहे असं नाही. जो माणूस जन्म घेतो त्या प्रत्येक माणसाला टेन्शन आहे, प्रत्येक माणसाला प्रॉब्लेम आहे आणि प्रत्येक माणसांची सगळी स्वप्न कधीच पूर्ण होत नाहीत. तुमच्या ठराविक लिमिटपर्यंतची स्वप्न पूर्ण होतात. प्रत्येकाची स्वप्न सगळी 100% कधीच पूर्ण होत नाहीत हे लक्षात ठेवायचं. आणि असं नाही समजायचं की माझ्याच बाबतीत का, असं नाही. तुमच्याच बाबतीत नाही, जगातल्या प्रत्येक माणसाच्या बाबतीत काही ना काही प्रॉब्लेम आहेत. प्रत्येक माणसाला काही ना काही प्रॉब्लेम आहे. असं जगात कुठलाच माणूस नाही आहे की त्याला खरंच कुठलाच प्रॉब्लेम नाही किंवा त्याला सगळ्या गोष्टींनी सगळं छान आहे, असं नाही होऊ शकत. आयुष्य म्हणजे दुःख सुख ऊन सावलीसारखं तुमच्याबरोबर राहणार आहे आणि ते तुम्ही एक्सेप्ट करून चालायचं. त्याच्यातून तुम्हाला कसा मार्ग काढता येईल, त्याच्यातून सहजरित्या तुम्ही कसं बाहेर पडता येईल, ह्या गोष्टीचा तुम्ही शोध घ्यायचा. आणि सुख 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 म्हणजे काय? सुख म्हणजे तुमचं मन जेव्हा शांत असतं, समाधानी असतं, तुम्ही तुमच्या घरातल्या माणसाबरोबर छान जेवण करता, छान त्यांच्याबरोबर फिरता, तुमच्यामुळं कोणतरी आनंदी होतं एखाद्या व्यक्ती, ते म्हणजे सुख आहे. सुख सुख म्हणजे काय? आपण ना सुखाच्या मागं खूप पळतो. आपल्याला दुसऱ्याचं बघून वाटतं नाही का तो सुखी आहे, पण आपल्याला खरंच माहिती आहे का त्याच्या आयुष्यात काय चाललंय? नसतं माहिती आहे आपल्याला. का तर आपल्याला कुठलेही व्यक्ती असू द्या, त्याच्या आयुष्यातलं फक्त 5 ते 10% माहीत असतं, बाकीचं 90% माहीत नसतं काय चाललंय. तो त्रास फक्त त्याची त्याला असतो. त्यामुळं आपण दुसऱ्याकडे लक्ष देण्यापेक्षा ना आपल्या आयुष्याकडे लक्ष द्यायचं. आपल्याला आहे ह्याच्यातून आपलं कसं छान करता येईल, आपल्या आजूबाजूचे आपले जे आपल्यावर प्रेम करतात ते लोकं कसे सुखी राहतील, त्याच्यात बरोबर मग मी स्वामींच्या मार्गावर आता चाललो आहे, तिथं मी पुढं पुढं कसा जाईन अध्यात्मामध्ये, किंवा मी अजून त्यांच्या कसं जवळ जायचा प्रयत्न करेन, मी कसं एक चांगला माणूस व्हायचा प्रयत्न करेन. म्हणजे ह्या गोष्टी तुम्ही जर केला ना, हेच सुख आहे. स्वतःमध्ये बदल करणं, स्वतः पण आनंदी राहणं, इतरांना आनंद देणं, हे म्हणजे सुख आहे. आणि हीच खरी स्वामींची सेवा आहे. स्वामी म्हणत नाहीत तुम्ही इतरांना त्रास द्या, घरातल्या माणसाला दुखवा, आपल्या आजूबाजूच्या लोकांना दुखवा आणि तुम्ही माझं नामस्मरण करा, काही उपयोग नाही. तुम्ही त्याचा आत्मा दुखवलेला आहे. तुम्ही कितीही पूजापाठ करा, नामस्मरण करा, काही उपयोग होत नाही. त्याचबरोबर तुम्ही ना स्वामींचं नामस्मरण तर करायचंच. का करायचं? आपल्या मनात वाईट विचार येत नाहीत, आपण कुणाचं वाईट चिंतत नाही, आपल्या मनात निगेटिव्ह एनर्जी थारा घेत नाही. त्यामुळं स्वामींचं नामस्मरण करायचं. आपल्याला आपल्यासाठी करायचं. आपल्याला खरंच खूप छान वाटतं. कधी पण करा तुम्ही, चालता उठता बसता करा. आणि जेव्हा तुम्हाला असं वाटेल ना, तुम्ही त्यांना विसरणारच नाही. कधी पण तुमच्या डोक्यात स्वामी येतील ना, तेव्हा समजायचं खरंच आता स्वामींची तुमच्यावर कृपा झाली. हा एक खूप महत्त्वाचा संकेत आहे. तुम्ही त्यांना विसरणारच नाही.
तेव्हा समजायचं स्वामी तुमच्या पाठीशी उभे नाही, तुमच्यामध्येच स्वामी आहेत आणि त्यांचा हात तुमच्या डोक्यावर आहेत. ते तुमच्याकडून वाईट कर्म नाहीत करून घेत. अशा वेळेस तुम्हाला विचार करायला लावतात, नाही बाबा तू हे चुकीचं वागतोय. आपण जरी करायला लागलो ना, ते आपल्याला सांगतात, नाही आपलं मन आपल्याला सांगतं हे चुकीचं आहे, हिथून दुसऱ्याला नाही त्रास द्यायचा, आपण चांगलं वागायचं. आपण बोलताना पण 10 वेळा विचार करतो, आपण दुसऱ्याला वाईट नाही बोलत. ही म्हणजे स्वामी कृपा आहे. असं नाही, ही खरंच खरंच खूप स्वामी मोठी कृपा आहे स्वामींची की तुमच्या हातून एखाद्या दुखावला जात नाही, तुमच्या वाणीतून चांगले शब्द निघतात, वाईट शब्द निघत नाहीत, तुम्ही कुणाचं वाईट करत नाही. हे म्हणजे स्वामी कृपा आहे. आणि तुम्ही ना जेव्हा असं वागाल ना तेव्हा खरंच तुम्ही खूप सुखी असाल. मग तुमच्याकडं काय असो अथवा न असो, तुम्ही समाधानाने आणि आनंदाने पूर्ण भरलेला असाल. ह्या जगातलं असं तुम्हाला काहीच वाटणार नाही की माझ्याकडं नाही आहे. तुम्हाला असं वाटेल की सगळं आहे माझ्याकडं, मी का दुःखी राहू? तुम्ही दुःखीच राहणार नाही, तुम्ही सुखी राहणार, आनंदी राहणार. आणि तुमच्या आजूबाजूला जी लोकं येतील ना त्यांना सुद्धा हे जाणवेल की तुम्ही खरंच खूप बदललाय, तुम्ही खूप चांगले झालाय. ही तर खरी स्वामी कृपा आहे आणि हीच खरी स्वामी सेवा आहे. एकामेकाचं मन जाणणं, एकामेकाला समजून घेणं, एकामेकावर प्रेम करणं, गरजू लोकांना आपण थोडंसं, आपण नाही म्हणत की आपण खूप मोठे, आपण लय नाही काय करू शकत, पण तुमच्याच्यानी जे होईल थोडंसं खारीचा वाटा तुम्ही एखाद्याच्या आयुष्यात आनंद आणण्यासाठी करणं, ही म्हणजे स्वामी कृपा आहे. गरजू लोकांना मदत करणं, कुणी तुम्हाला काय विचारलं तर चांगलं सांगणं, वाईट न बोलणं, म्हणजे नाही का तुम्ही तुमच्यापेक्षा श्रीमंत लोकांशी तर तुम्ही खूप चांगले वागता, पण तुमच्यापेक्षा गरीब लोक आहेत नाही का, ह्यांच्याशी तुम्ही कसं वागता हे खूप महत्त्वाचं आहे. त्यांच्याशी तुम्ही प्रेमाने वागणं, त्यांच्याबद्दल तुमच्या मनात प्रेम राहणं, ही सुद्धा स्वामी कृपा आहे. तर हे तुमच्यात जेव्हा बदल घडतात ना तेव्हा समजायचं खरंच स्वामींनी तुम्हाला जवळ घेतलंय, खूप जवळ घेतलंय त्यांच्या. तुम्हाला बाकी काही करण्याची गरज नाही, फक्त स्वामींचं नामस्मरण करणे, स्वामीं म्हणजे प्रत्येक माणसांमध्ये आपण बघणं की नाही बाबा हा माणूस माणूस म्हणून तुम्ही माणसाकडं बघणे, त्याला दुःख न देणे, हे म्हणजे स्वामी कृपा आहे. स्वामींचं नामस्मरण केलं ना ह्या सगळ्या गोष्टी ॲटोमॅटिक तुमच्या आयुष्यात हळूहळू घडायला लागतात, लगेच नाही पण हळूहळू घडतात. आणि तुमच्या ना खरंच तुम्हाला कुठली पण अडचण आली ना तुम्हाला वाटतच नाही त्या अडचणी, तुम्हाला वाटतं जाऊ दे ना, ह्याच्यातून पण मार्ग निघेल, आणि निघतो मार्ग, खूप सहजरित्या मार्ग निघतो. किती पण मोठं संकट येऊ द्या, जेव्हा हे असं तुम्ही स्वामींच्या नामस्मरणात असताना किंवा त्यांची तुमच्यावर कृपा असते ना तेव्हा ना ते एकतर संकटच येऊ देत नाहीत. आणि दुसरी गोष्ट, संकट आलं ना अलगद तुम्हाला त्याच्यातून एवढ्या हळूवारपणे ते बाहेर काढतात ना, तुम्हाला त्याची म्हणजे जाणीव पण नाही होत. लोकांना वाटतं की बाई ह्याचं असं झालं, पण तुम्हाला खरंच त्या गोष्टीचं काय वाटत नाही. ही तर खरी स्वामी कृपा आहे. तर तुम्हाला जर माझे असे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.